तुमची काय किंमत असेल? एक बी एम डब्ल्यू? एक अपार्टमेंट? मुंबईतील हा तरुण सीईओ आदित्य कुलकर्णी एका रात्रीत अब्जाधीश झाला, कारण एका खुनाचे प्रायश्चित्त. तो एका खुन्याने उभारलेल्या साम्राज्याचा वारसदार बनला. ती रात्र जेव्हा त्याच्या आई वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत माणूस त्याच्या पायाखाली यशाचे साम्राज्य ठेवून गेला. आदित्यला नोकरी मिळाली नाही, त्याला मिळाली एका क्रूर सत्याची छाया आणि त्याच छायेमागे लपलेला दुसरा एक भयानक चेहरा. तुमच्या आयुष्यात जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात, तेव्हा एक अज्ञात सत्य तुमच्यासाठी एक अनपेक्षित संधी घेऊन येते. बघा, पश्चाताप, विश्वासघात आणि सर्वात मोठे यश यावर आधारित एका मराठी सीईओची सत्यकथा. मुंबईच्या टोलेजंग इमारतींच्या शिखरांवर रात्रीचा अंधार हळूहळू गडद होत होता. रस्त्यावर वाहनांचे दिवे आणि इमारतींच्या काचेतून येणारा कृत्रिम प्रकाश या दोन प्रकाशांच्या गर्दीत आदित्य कुलकर्णी आपली ऑडी कार, नवीन क्रमांक एम एच चौदा बी आर नऊ शून्य नऊ शून्य, मुंबईच्या एका अतिभव्य कॉर्पोरेट टावरच्या पार्किंग स्लॉटमध्ये फिरवत होता. तो पुण्याचा होता. अवघ्या दोन महिन्यांपूर्वी त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी घटना घडली होती. त्याच्या आई-वडिलांचे एक्सप्रेस वेवरील एका भीषण अपघातात निधन झाले होते. त्याचे डॉक्टर आई-वडील, त्याचा आधारस्तंभ एका क्षणात हरवले होते. आदित्य स्वतः MTech I I S C Bangalore झालेला एक अत्यंत हुशार आणि कार्यक्षम तरुण. पण सध्या त्याच्या डोळ्यात फक्त एकाकीपणा आणि भविष्याची अस्पष्ट भीती होती. सर, पंधरा मिनिट झाली, पार्किंग मिळतच नाहीये, सगळीकडे फुल दिसतंय. आदित्यने स्टिअरिंगवर हात आपटला. त्याची चिडचिड स्वाभाविक होती. त्याला एका अत्यंत महत्त्वाच्या मुलाखतीसाठी पोहोचायचे होते आणि वेळ फक्त वीस मिनिटांपेक्षा कमी उरला होता. अपघात झाल्यावरही त्याने ती कार एम एच चौदा बी आर नऊ शून्य नऊ शून्य विकली नव्हती. ती कार म्हणजे त्याच्या आई-वडिलांची शेवटची आठवण होती, जी दुरुस्त करून तो आजही वापरत होता. त्या अपघातामुळे आलेला मानसिक आणि भावनिक ताण त्याला अजूनही जाणवत होता. कारचा प्रत्येक स्क्रू, प्रत्येक ओरखडा त्याला आई-वडिलांची आठवण करून देत होता. त्याचवेळी एका काळ्या मर्सिडीजमधून एक भव्य व्यक्तिमत्व उतरले. उंच, व्यवस्थित, चेहऱ्यावर एक गंभीर तेज आणि डोळ्यात एक वेगळंच वजन. ते होते अशोक राऊत, कंपनीचे सर्वेसर्वा. ते पन्नाशीच्या पुढे असले तरी त्यांची ऊर्जा आणि वलय तरुण सीईओला लाजवेल असे होते. राऊत साहेबांचे लक्ष आदित्यच्या नंबर प्लेटकडे गेले. एम एच चौदा बी आर नऊ शून्य नऊ शून्य. राऊत अचानक थांबले. त्यांचे पाय क्षणभर जागेवरच थबकले. त्यांच्या चेहऱ्यावर एक ओळखण्याची, त्याचबरोबर एक जुनी आणि खोल वेदना पुन्हा जागृत झाल्याची भावना दिसली. त्यांचा श्वास थोडा मंदावला. त्यांनी स्वतःला सावरले आणि कृत्रिम हास्य आणून ते आदित्यजवळ आले. अरे, पुण्याचा दिसतोस. राऊत यांचा आवाज शांत पण काहीतरी शोधत असल्यासारखा वाटला. हो सर.
पार्किंग मिळत नाहीये. राऊत हसले, पण ते हसू डोळ्यांपर्यंत पोहोचले नाही. तुझा नंबर छान आहे हो, नऊ शून्य नऊ शून्य, लक्षात राहतो. या नंबरवर राऊतांची प्रतिक्रिया आदित्यला थोडी वेगळी वाटली, पण सध्या त्याला वेळेची चिंता होती. तेवढ्यात राऊत म्हणाले, इकडे पार्किंग मिळत नाही. तू असं कर, माझ्या जागेत पार्क कर, मर्सिडीजच्या बाजूला. मी परवानगी देतो. आदित्यला विश्वास बसला नाही. एवढा मोठा माणूस त्याला स्वतःची जागा देत होता? खरंच सर? Thanks a lot. मला इंटरव्ह्यूला फक्त वीस मिनिटं राहिली आहेत. जा, ऑल the best. Raut बाहेर काही न बोलता त्यांच्या प्रायव्हेट लिफ्टकडे निघाले. ते आदित्यकडे पाठ फिरवून उभे होते, पण त्यांच्या मुठी घट्ट आवळल्या होत्या. त्यांना तो नंबर, तो नऊ शून्य नऊ शून्य क्रमांक काही क्षणांसाठी पुन्हा त्याच एक्सप्रेसवेच्या धुक्यातील रात्री घेऊन गेला होता, जिथे त्यांनी एक महाभयंकर चूक केली होती. त्या चुकीचे ओझे ते गेल्या दोन महिन्यांपासून छातीवर घेऊन जगत होते. राऊत यांच्या प्रायव्हेट लिफ्टचा दरवाजा बंद झाला. लिफ्टचा मार्ग सरळ चोवीसाव्या फ्लोअरकडे होता, जो त्यांचा ऑफिस प्लस घर होता. आदित्य धावत पळत इंटरव्ह्यू हॉलमध्ये पोचला. तो थबकला. इंटरव्ह्यूअर खुद्द अशोक राऊत होते. राऊतांनी त्याला पाहून स्मितहास्य केले, पण त्यांच्या डोळ्यातील ती अस्वस्थता आदित्यने पकडली. अरे, फॉर्मॅलिटी नको, मराठीत बोल. पार्किंग दिलं म्हणून ताण घेऊ नकोस, राऊत स्मितहास्य करत म्हणाले. आदित्यने स्वतःची ओळख करून दिली. आदित्य कुलकर्णी, पुणे, M Tech I I S C Bangalore. हां हां आधी स्वतःबद्दल सांग. घर, फॅमिली, तू एकटाच आला आहेस का? राऊत यांचे प्रश्न नेहमीच्या कॉर्पोरेट प्रश्नांपेक्षा वेगळे होते. त्यांना आदित्यच्या कुटुंबाबद्दल जाणून घ्यायचे होते, जणू काही ते त्याच्या वेदनांच्या खोलीचा अंदाज घेत होते. हो सर, मी एकटाच आहे. माझे आई वडील दोघेही डॉक्टर होते. गेल्या दोन महिन्यांपूर्वी एक्सप्रेसवेवर अपघातात. राऊत अचानक ताठ झाले. त्यांच्या हातातील पेन खाली पडला. कसा अपघात? त्यांनी विचारले. आवाजात एक विचित्र बेचैनी आणि कंप होता. हा प्रश्न एखाद्या कॉर्पोरेट बॉसचा नव्हता, तर गुन्हा कबूल करण्याच्या टोकावर असलेल्या माणसाचा होता. आदित्य शांतपणे म्हणाला, कार थांबली होती, धुकं होतं, मागून एक अज्ञात कार जोरात धडकली. सीसीटीव्हीमध्ये नंबर दिसला नाही, पण आई वडील जागेवरच गेले. अ हॉलमध्ये क्षणभर अंधारी शांतता. राऊतचे हाताच्या शिरा ताठर झाल्या. त्यांनी तोल सावरण्याचा प्रयत्न केला. इंटरव्ह्यू पुढे गेला. आदित्यचं प्रोफाईल, त्याचं बोलणं, त्याच्या डोळ्यातील ध्येय बघून राऊत खुश झाले. त्यांना आदित्यमध्ये त्यांची माफी मागणे आणि प्रायश्चित्त करण्याची संधी दिसली. आजपासून काम सुरू. आणि तू इच्छेशील तर माझ्याच चोवीसाव्या फ्लोअरवर राहू शकतोस. एकट्याने एवढ्या जागेत राहून कंटाळा येतो मला. तुझी बॅग घेऊन थेट चोवीसाव्या फ्लोअरवर ये. आदित्याने क्षणभर विचार केला. मुंबईत राहण्याची सोय थेट चोवीसाव्या फ्लोअरवर हे एखाद्या स्वप्नापेक्षा कमी नव्हते. त्याने ताबडतोब मान्य केले.
आदित्य चोवीसाव्या फ्लोअरवर राऊत सरांच्या शेजारी राहू लागला. राऊत त्याला एखाद्या वडिलांप्रमाणे वागत होते. ते त्याला कंपनीची बारीक माहिती देत, महत्त्वाचे निर्णय त्याला विचारून घेत. आदित्यनेही आपल्या कामातून स्वतःला सिद्ध केले. तो राऊतांचा लाडका बनला. पण राऊत सरांच्या चेहऱ्यावर नेहमी एक न कळणारी उदासीनता दिसत असे. ते कधीही जास्त हसत नसत. रात्रीच्या वेळी ते अनेकदा जागे होऊन टेरेसवर एकटे उभे राहत असत. त्यांच्या डोळ्यात नऊ शून्य नऊ शून्य हा क्रमांक वारंवार चमकत असे आणि त्याचबरोबर त्यांना एक्सप्रेसवेवरील धुक्यातील ती काही क्षणांची भीषण चूक आठवत असे. राऊतांना वाटू लागले की आदित्याला मदत करणे, त्याला इतके जवळ ठेवणे हे त्यांचे प्रायश्चित्त आहे. ते आदित्याला जितके जास्त यश देत होते, तितके त्यांना आतून हलके वाटत होते. पण त्याचवेळी ते सत्य लपवल्यामुळे आलेले गिल्टचे ओझे त्यांना पोखरायला लागले होते. आदित्याला ते प्रेम देत होते, पण ते प्रेम अपराधाच्या भावातून आलेले होते. काळ पुढे सरकला. आदित्यचं काम अप्रतिम होतं. तो कॉर्पोरेट जगात वेगाने पाय रोवत होता. त्याचे निर्णय अचूक असायचे. त्याचे विश्लेषण तर्कशुद्ध असायचे. सिनियर्स त्याचं मत मागू लागले. केवळ सहा महिन्यांतच आदित्य कंपनीचा सर्वात महत्त्वाचा चेहरा बनला. तो आणि राऊत एकाच घरात राहायचे, पण कधीकधी तीन तीन दिवस त्यांची भेट होत नसे, कारण आदित्याचा ऑफिसमध्ये गडगडाट असायचा. राऊत सर दूर बसून आदित्यचं यश पाहत होते आणि त्यांच्या मनात दोन भावनांचा संघर्ष सुरू होता. एक समाधान, गिल्टपोटी का होईना आपण एका हुशार तरुणाला आयुष्यात स्थैर्य दिले, आणि दोन, भीती, कधीतरी हे सत्य उघड होईल आणि मग आदित्यचा विश्वास कायमचा तुटेल. राऊतांनी आदित्यला कंपनीचे अनेक गुपितं आणि संवेदनशील माहिती दिली. ते त्याला तयार करत होते, केवळ एक मॅनेजर म्हणून नव्हे, तर वारसदार म्हणून. राऊत सरांनी त्यांच्या वकिलांना बोलावून काही महत्त्वपूर्ण कायदेशीर बदल केले होते, जे आदित्यला भविष्यात कंपनीचा पूर्ण ताबा देणार होते. या काळात राऊत सरांच्या डोक्यावरचा ताण वाढत चालला होता. त्यांच्या तब्येतीवर परिणाम होत होता. त्यांना छातीत अस्वस्थ वाटू लागले होते. ते रात्रीच्या वेळी अनेकदा बेचैन असायचे. त्यांना तो नव्वद नव्वद नंबर स्वप्नातही दिसत होता. एकी रात्री मुंबईच्या कॉर्पोरेट टॉवरवर रात्रीचे साडे एक वाजले होते. आदित्य नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये महत्त्वाचे काम संपवून घरी आला. त्याचे पाय थेट चोवीसाव्या फ्लोअरवरील त्याच्या रूमकडे वळले. दरवेळीप्रमाणे त्याने राऊत सरांच्या रूममध्ये डोकावलं. दरवाजा उघडा होता. सर अस्वस्थ, पलंगावर अर्धे बसलेले, श्वास फुललेला, छाती घरघरत, चेहऱ्यावर वेदना आणि भीती स्पष्ट दिसत होती. सर, सर, तुम्ही ठीक आहात का? आदित्य घाबरला. त्याने त्वरित जवळ धाव घेतली. राऊतने मोठ्या प्रयत्नाने त्याचा हात पकडला. त्यांची पकड खूपच घट्ट होती, जणू काही ते आदित्यला शेवटचे पकडण्याचा प्रयत्न करत होते. आदित्य, बेटा, पहिल्यांदाच बेटा हे प्रेमळ संबोधन ऐकून आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं. तू खूप चांगला आहेस आणि तू मला माफ करशील असं नाही वाटत. राऊतांचा आवाज क्षीण पण भावनांनी भरलेला होता. आदित्य घाबरला. सर, बोलू नका, मी डॉक्टरांना फोन करतो, थोडं थांबा. नको, वेळ नाहीये. राऊतांनी डोळ्यानेच नकार दिला. त्यांच्या चेहऱ्यावरची वेदना आता शारीरिकपेक्षा जास्त मानसिक होती. त्यांना आता हे ओझे खाली ठेवायचे होते. थरथरत्या आवाजात त्यांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट विचारली. तू अजूनही तुझ्या आईबाबांची कार दुरुस्त करून वापरतोस ना? M H fourteen B R नव्वद नव्वद? आदित्य थबकला. त्याच्या मनात प्रश्नांचा कल्लोळ झाला. हो सर, पण तुम्हाला हे कसं माहीत? राऊत हळू आवाजात पण स्पष्टपणे म्हणाले, त्या कारला मागून धडक देणारी कार ती मी चालवत होतो रे बेटा. आदित्याचे पाय सुटले. त्याच्या डोळ्यासमोर आईबाबांचे पार्थिव शरीर आणि त्याचवेळी त्याला इतकं प्रेम देणारा माणूस या दोन प्रतिमा एकत्र झाल्या. त्याला काय प्रतिक्रिया द्यावी हेच कळेना. तो निशब्द झाला. राऊत पुढे म्हणाले, दुःख, जर्क, मला काय करावं कळेना. मी घाबरलो. मी थांबलोच नाही. त्या दिवसापासून नंबर नव्वद नव्वद माझं आयुष्य पोखरत राहिला. तू पार्किंगमध्ये भेटलास तेव्हा मला कळलं नाही का, पण तुझ्यासाठी काहीतरी करावं असं वाटलं. मी तुला जॉब दिला, घर दिलं. गिल्टने जगू शकत नव्हतो. मी माझ्या पापाचे प्रायश्चित्त करत होतो आदित्य. तेवढ्यात त्यांना तीव्र गचका आला. वेदनेने त्यांचा चेहरा अधिकच विकृत झाला. त्यांनी थरथरत्या हाताने उशीकडे इशारा केला. उशीखाली एक मोठी जाड फाईल. फॉरगिव्ह मी बेटा. राऊतांचे डोळे मिटले. त्यांचे शरीर शांत झालं. आदित्यचा आवाज फुटला. त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. तुमची काही चूक नव्हती सर. आईबाबा तिथेच गेले होते. तुम्ही थांबून काही झालं नसतं. पण आता तुम्हीही गेलात. मी पुन्हा एकटा पडलो सर. पण राऊत आता प्रतिसाद देत नव्हते. आदित्यने रडत रडत ती फाईल उघडली. त्यात संपूर्ण चोवीसावा फ्लोअर म्हणजे मालमत्ता, कंपनीचा हक्क आणि सर्वात महत्त्वाचे सीईओ पद आदित्य कुलकर्णीच्या नावे हस्तांतरित. राऊत सरांनी त्यांच्या अपराधाची किंमत आदित्यला साम्राज्य देऊन भरली होती. आदित्यने स्वतःला सावरलं. त्याने राऊत सरांवर अंत्यसंस्कार केले आणि त्यांच्या इच्छेनुसार सीईओ पद स्वीकारलं. पण एक गोष्टीने त्याला अस्वस्थतेचा भयंकर भुंगा नालला होता. राऊत यांनी त्या रात्री शेवटच्या श्वासापूर्वी एक वाक्य पूर्ण बोललं नव्हतं. ते म्हणत होते, मीच धडक दिली, पण त्या रात्री मी एकटा नव्हतो.
हे वाक्य हवेत लटकत राहिलं. आदित्यच्या मनात ही एक अधुरी छाया होती. त्याच्या आईबाबांच्या मृत्यूमागील छाया तर उघड झाली होती, पण या छायेमागे अजून एक गडद छाया होती, ज्याचा शोध त्याला घ्यायचा होता. आदित्यने सीईओ म्हणून सूत्रे हाती घेतली. राऊत सरांच्या निधनामुळे कंपनीत अस्थिरता होती, पण आदित्यच्या कार्यक्षमतेमुळे गुंतवणूकदारांना दिलासा मिळाला. मात्र आदित्यचे खरे लक्ष सीईओच्या खुर्चीवर नव्हते, तर त्या अधुऱ्या सत्यावर होते. तो चोवीसाव्या फ्लोअरवर आता एकटा होता. रात्रीचे दहा वाजून गेले होते. खिडकीबाहेर मुंबईचे दिवे लुकलुकत होते, पण त्याच्या मनात अंधार भरला होता. त्याने राऊतांच्या डायरीतील प्रत्येक पान, त्यांच्या कॉम्प्युटरमधील प्रत्येक इन्क्रिप्टेड फाईल आणि गोपनीय कागदपत्रे तपासण्यास सुरुवात केली. आदित्यला माहीत होतं की राऊतसारखा हुशार माणूस अपघात झाला म्हणून पळून जाणार नाही. त्याला कोणीतरी धाडस न करण्याची किंवा पळून जाण्याची सक्ती केली असावी. आदित्याने कंपनीच्या सिक्युरिटी टीमला एक्सप्रेसवेवरील टोल डेटा, हायवे रेकॉर्ड्स आणि त्या विशिष्ट वेळेतील सीसीटीव्ही फुटेजचा प्रत्येक तुकडा गोळा करण्यास सांगितले. पहिला पुरावा लवकरच मिळाला. फॉगला बाजूने चिरत येणारी काळी मर्सेडीस, स्टिअरिंगवर राऊत, पण पॅसेंजर सीटवर कोणीतरी धुसर आकृती स्पष्ट दिसत होती. आदित्यच्या अंगावर काटा आला. हे तेच वाक्य होतं, मी एकटा नव्हतो. फ्रेम अधिक स्पष्ट झाली. ते फुटेज त्याने इन्क्रिप्टेड फाईलमधून मिळालेल्या एका फोटोशी जुळवले. तोच माणूस जो गेल्या काही महिन्यांपासून आदित्यशी वारंवार ऑफिसमध्ये भेटत होता, कंपनीच्या निर्णयांवर प्रभाव टाकत होता. तो होता राऊत कंपनीचा सी एफ ओ तेजस पवार.
आदित्य थरथरला. आता दुसरा पुरावा आवश्यक होता, ब्लॅकमेलिंगचा आर्थिक मागोवा. आदित्यने राऊतांच्या वैयक्तिक बँक खात्यांचा आणि कंपनीच्या ब्लॅकबुकचं गोपनीय ऑडिट सुरू केलं आणि त्याला तिथेही गडबड आढळली. राऊत सरांच्या खात्यातून गेल्या दोन वर्षात तेजस पवारच्या नातेवाईकांना आणि त्याच्याशी संबंधित शेल कंपन्यांना मोठ्या रकमा ट्रान्सफर झाल्या होत्या. ह्या ट्रान्झॅक्शन्स कन्सल्टन्सी फी किंवा प्रोजेक्ट फंडिंग म्हणून दाखवल्या होत्या, पण त्यांची एकूण रक्कम प्रचंड होती आणि ती राऊत सरांच्या निधनापर्यंत नियमितपणे ट्रान्सफर होत राहिली होती. तेजस पवारने राऊत सरांना वाचवण्यासाठी नव्हे, तर त्यांना ब्लॅकमेल करून कंपनीवर आपला ताबा मिळवण्यासाठी छाया बनवली होती. आदित्यला तेजसच्या वाक्यांचा अर्थ आठवला. अपघातानंतर तेजसने राऊतांना काय म्हटले असेल? बोललंस तर तुझं करिअर संपवीन. ही चूक विसरून पुढे चल. तुझ्या जागी मी असतो तर मलाही तेच करावं लागलं असतं. तेजसने राऊतांना अपराधीपणाच्या दलदलीत ढकलले आणि स्वतः शांतपणे सर्वांना फसवून कंपनीच्या आतून कमजोर करत राहिला. राऊत आयुष्यभर जळत राहिले आणि सत्य बोलण्याचं धाडस जमलं फक्त मृत्यूच्या क्षणी. आदित्य शांतपणे फाईल बंद करतो. त्याचा राग आणि दुःख आता शांत संकल्पात बदलले होते. कॅमेराकडे पाहतो आणि म्हणतो, सर, तुम्ही मला एकटं सोडलं नाही. तुम्ही माझ्याजवळ सत्याच्या छाया ठेवून गेलात. आता ही छाया मी संपवणार आहे.
आदित्यने आता कंपनीतील राजकीय आणि आर्थिक अराजकता दूर करण्यासाठी एक निर्णायक पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. त्याला तेजस पवारला केवळ पदावरून दूर करायचे नव्हते, तर त्याचे सत्य पूर्णपणे उघड करायचे होते. आदित्यने सीईओच्या अधिकारांचा पूर्ण वापर करून एक आपत्कालीन बोर्ड मीटिंग बोलावली. त्याने ही मीटिंग एका विशिष्ट कारणामुळे बोलावली होती, आगामी तीनशे कोटींच्या एका मोठ्या प्रोजेक्टच्या अंतिम मंजुरीसाठी, ज्याचा प्रस्ताव सीएफओ तेजस पवार यांनी तयार केला होता. आदित्यला माहीत होतं की तेजस या प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणात हेराफेरी करत आहे. हाच प्रोजेक्ट तेजससाठी सोयीचा आणि त्याचवेळी त्याच्या पतनाचे कारण ठरणार होता. मीटिंग हॉलमध्ये प्रचंड तणाव होता. तेजस पवार पूर्ण आत्मविश्वासाने आत आला. त्याने फक्त आदित्यला एक इमोशनल वारसदार मानले होते, हुशार प्रतिस्पर्धी नाही. "गुड मॉर्निंग मिस्टर सीईओ. तुमच्या नवीन नेतृत्वात कंपनी प्रगती करेल," तेजसने हसून म्हटले. पण त्याच्या डोळ्यात आदित्यबद्दलचा तुच्छताभाव स्पष्ट होता. "गुड मॉर्निंग तेजस," आदित्य शांतपणे म्हणाला. "प्लीज आपल्या प्रोजेक्टचे सादरीकरण सुरू करा." तेजसने आत्मविश्वासाने प्रोजेक्ट एक्सचे सादरीकरण केले, ज्यामध्ये त्याने एका विशिष्ट कंपनीला कंत्राट देण्याची शिफारस केली. तेजसचे सादरीकरण संपताच आदित्य उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. "एक्सेलंट प्रेझेंटेशन तेजस. पण मला या प्रोजेक्टबद्दल आणि कंपनीतील आर्थिक गैरव्यवहाराबद्दल काही गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत." आदित्यच्या आवाजातील शांतता अधिक भीतीदायक होती. त्याने मोठ्या पडद्यावर तेच सीसीटीव्ही फुटेज लावले. मुंबई एक्सप्रेसवेवर धुक्यातून पळणारी काळी मर्सिडीज आणि पॅसेंजर सीटवर तेजस पवारचा धुसर चेहरा. हॉलमध्ये शांतता पसरली. बोर्ड मेंबर्सने एकमेकांकडे पाहिले. तेजसचा चेहरा पांढरा पडला. त्याला बोलायला वेळ न देता आदित्यने आपली बाजू मांडली. "तेजस, मला राऊत सरांनी कंपनी दिली, पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे त्यांनी मला सत्य दिलं. हे फुटेज सिद्ध करते की तेजस पवार अपघाताच्या रात्री राऊत सरांसोबत होते. त्यांनी राऊत सरांना पळून जाण्यास भाग पाडले." तेजस उभा राहिला. त्याचा आवाज थरथरत होता. "हे खोटं आहे. मी राऊत सरांचा विश्वासू होतो. हा फोटो, एक फोटो ब्लॅकमेलिंग सिद्ध करत नाही." "तुम्ही बरोबर आहात. फक्त एक फोटो पुरेसा नाही." आदित्याने लगेच ऑडिओ सिस्टम चालू केली. त्याने तेजसच्या फोनवरून रेकॉर्ड केलेले आणि राऊत सरांच्या क्लाउडमध्ये ऑटोसिंक झालेले ब्लॅकमेलिंगचे ऑडिओ रेकॉर्डिंग प्ले केले. "अशोक सर, तुमच्या एम एच चौदा बी आर नव्वद नव्वद कारच्या मागे धडकणारे फुटेज माझ्याकडे आहे. जर तुम्हाला हे गुपित राखून ठेवायचे असेल, तर मला कंपनीत सी एफ ओचे पूर्ण अधिकार द्या आणि दर महिन्याला मी सांगतो तितके पैसे द्या. नाहीतर पुढच्या आठवड्यात तुम्ही जेलमध्ये असाल. ही चूक विसरून पुढे चला आणि मला पैसे देत राहा." हॉल हादरला. तेजस ओरडला, "बंद कर हे, खोटा आहे." आदित्यने माईक हातात घेतला. आणि आता सीएफओ तेजस पवार ज्या प्रोजेक्ट एक्सची घाई करत आहे, त्याचे हे आर्थिक दस्तऐवज पहा. तेजस पवार यांच्या नातेवाईकांना आणि त्यांची भागीदारी असलेल्या शेल कंपन्यांना प्रोजेक्ट एक्समध्ये सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून मोठे कमिशन मिळणार होते. म्हणजेच त्यांनी राऊत सरांना ब्लॅकमेल करून कंपनीला पूर्णपणे धोका दिला.
बोर्ड मेंबर्सनी तात्काळ आणि एकमताने तेजस पवारला सर्व पदांवरून निलंबित करण्याचा ठराव पास केला. तेजस पवारला सिक्युरिटी घेऊन जाताना त्याने आदित्यकडे पाहिले. त्याचे डोळे द्वेषाने भरले होते. आदित्य त्याच्या जवळ गेला आणि शांतपणे म्हणाला, तेजस, राऊत सरांनी त्यांच्या गिल्टची किंमत मला कंपनी देऊन भरली, पण तुम्ही तुमच्या चुकांची किंमत माझ्या कुटुंबाला आणि राऊत सरांना दिली. तुम्ही फक्त पैशांच्या मागे लागून छाया बनलात. मी प्रकाश बनून ती छाया आज संपवला. आदित्यने राऊत सरांच्या रिकाम्या खुर्चीकडे पाहिले. त्याला एक अनामिक शांती मिळाली. त्याने फक्त सूड घेतला नव्हता, तर त्याने सत्याचा विजय घडवून आणला होता.
तेजस पवारला अटक झाल्यानंतर कॉर्पोरेट जगात मोठी खळबळ माजली. आदित्य कुलकर्णी रातोरात नैतिकतेचे प्रतीक बनला. त्याने तात्काळ कंपनीतील भ्रष्ट सिस्टीम साफ करण्यास सुरुवात केली. त्याने पारदर्शकता, नैतिकता आणि सामाजिक जबाबदारी यावर आधारित कंपनीची नवीन संस्कृती तयार केली. या कामात त्याला मैथिलीची मदत मिळाली. मैथिली, जी I I S सीमधील त्याची बॅचमेट आणि ग्रामीण तंत्रज्ञान विभागात काम करणारी होती, तिच्या बुद्धिमत्तेमुळे आणि सामाजिक बांधिलकीमुळे आदित्य खूप प्रभावित झाला. त्यांच्यातील व्यावसायिक संबंध लवकरच एका भावनिक आधाराच्या प्रवासात बदलले. मैथिलीमुळे त्याला वैयक्तिक स्तरावर भावनिक आधार मिळू लागला. सगळे व्यवहार शांत झाल्यावर आदित्यने राऊत सरेंच्या डायरीतील स्वप्न प्रोजेक्ट प्रोजेक्ट प्रगती यावर काम सुरू केले. हा प्रकल्प ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञान आणि शिक्षण पोहोचवण्याचा होता. बोर्ड मेंबर्सनी विरोध केला, कारण यात नफा कमी होता. पण आदित्य ठाम होता. हा प्रकल्प फक्त नफ्यासाठी नाही. राऊत सरांनी त्यांच्या चुकांची किंमत मला कंपनी देऊन भरली, पण या प्रकल्पात त्यांची शुद्ध इच्छा होती. ही त्यांची सकारात्मक श्रद्धांजली आहे. माझा प्रकाश माझ्या आईवडिलांच्या आणि राऊत सरांच्या अपूर्ण स्वप्नात आहे, आदित्यने बोर्डला सांगितले. आदित्यने मैथिलीच्या एन जी ओसोबत भागीदारी केली. प्रोजेक्ट प्रगती वेगाने सुरू झाला. लहान मुलांनी नवीन कॉम्प्युटर लॅबमध्ये शिकतानाचा आनंद पाहून आदित्यला समाधान मिळाले. प्रत्येक यशस्वी अंमलबजावणीनंतर त्याला जाणवले की तो केवळ सीईओ नाही, तर एका चुकीची दुरुस्ती करणारा पूल बनत आहे. एक वर्षानंतर प्रोजेक्ट प्रगती राष्ट्रीय स्तरावर यशस्वी झाला. कंपनीची प्रतिमा पूर्णपणे बदलली होती. आदित्य आणि मैथिली त्यात चोवीसाव्या फ्लोअरच्या टेरेसवर मुंबईचे दृश्य पाहत होते. मैथिलीने त्याला विचारले, आदित्य, तू अजूनही ती M H fourteen B R nine zero nine zero car चालवतोस? आदित्यने हसून उत्तर दिले, मी ती कार बदलली नाही, कारण ती माझ्यासाठी एक रिमाइंडर आहे. माझ्या आई-वडिलांची आठवण, राऊत सरांचा पश्चाताप आणि तेजसचा विश्वासघात. प्रत्येक वेळी मी ती कार चालवतो तेव्हा मला आठवण होते की मी त्यांच्यासाठी काहीतरी चांगले करायला इथे आहे. त्याच क्षणी आदित्यला जाणवले की त्याच्या आयुष्यातील अंधारी छाया आता पूर्णपणे दूर झाल्या आहेत. त्याने राऊत सरांचा व्यावसायिक वारसा स्वीकारला होता आणि त्याचवेळी आपल्या दुःखाला सकारात्मक गोष्टीत बदलले होते. प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांनी आदित्यला पुन्हा विचारले, मिस्टर कुलकर्णी, तुमच्यासाठी वारसा म्हणजे काय?
आदित्यने माईक हातात घेतला आणि त्याचे उत्तर शांत पण ठाम होते. माझ्यासाठी वारसा म्हणजे बँक बॅलन्स किंवा कॉर्पोरेट टावर्स नव्हेत. वारसा म्हणजे एका चुकीची दुरुस्ती करण्याची संधी. राऊत सरांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला एक संधी दिली. मी त्या संधीचा उपयोग सामाजिक बदलासाठी केला. ज्या छायेने माझे आयुष्य आणि माझे कुटुंब हिरावून घेतले, त्याच छायेचा उपयोग करून मी आज इथे प्रकाश उभा केला आहे. माझा वारसा हा असेल की गिल्ट आणि पश्चाताप या नकारात्मक भावनांना देखील योग्य दिशेने वळवून त्यातून सर्वात मोठे सकारात्मक कार्य निर्माण करता येते. माझे आईवडील गेले, राऊत सर गेले, पण त्यांचा वारसा, माणुसकी आणि चांगुलपणा आता प्रोजेक्ट प्रगतीच्या रूपाने हजारो लोकांच्या आयुष्यात आहे. आदित्यने मैथिलीकडे पाहिले आणि हसून म्हणाला, आता फक्त जगणे. तो दिवस होता जेव्हा आदित्य कुलकर्णीने खऱ्या अर्थाने भूतकाळातून मुक्ती मिळवली आणि भविष्यातल्या प्रकाशाला स्वीकारले. माझ्या प्रिय मित्रांनो, ही आदित्यची कथा आहे. ही कथा तुम्हाला सांगते की तुमच्या आयुष्यात छाया कितीही गडद असो, त्या छायेच्या मागील प्रकाशावर विश्वास ठेवा. राऊत सरांनी त्यांच्या गिल्टला एका चांगल्या वर्षात बदलवले. आदित्यने आपल्या दुःखाला एका मोठ्या प्रगतीच्या मिशनमध्ये रूपांतरित केले. तुम्ही आयुष्यात किती मोठे झालात यावर तुमचा वारसा ठरत नाही, तर तुम्ही तुमच्या चुका सुधारण्यासाठी किंवा तुमच्या दुःखातून इतरांसाठी किती प्रकाश निर्माण केला यावर ठरतो. तुम्ही तुमच्या आयुष्यात गिल्ट, भीती किंवा भूतकाळ काहीही घेऊन चालत असाल, धैर्याने त्याच्यापुढे उभे राहा. कारण जो स्वतःच्या सत्यासमोर उभा राहतो त्याला कोणतीही छाया हरवू शकत नाही. तुमचा प्रकाश शोधा आणि तुमचा वारसा जगा. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, सबस्क्राईब आम्हाला नक्कीच असे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतो. धन्यवाद.